ये बस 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 ये बस अब वापस निवेदन करा बस ये बस ये संकट संकट और ये सलाहकारता द्वारा वार्ता विज्ञाति

त्यामुळे कुठल्याही शुभकार्याला सुरुवात करताना प्रत्येक पुणेकर त्याच्या मनामध्ये ही भावना असते की माझ्या ग्रामदैवताचं दर्शन घे आशीर्वाद घे आणि मी कामाला जाईन आज पुन्हा एकदा संपूर्ण देशवासियांनी हा निश्चय केला आहे की मुलीजींना पुन्हा एकदा प्रधानमंत्री करायचे आणि पुण्यातून एकमत हे पुणेकरांचं महायुतीचा उमेदवार म्हणून निवडून द्यायचं आहे आणि त्यासाठी या चांगल्या <laughs> कार्याच्या सोबत आज पुण्याच्या ग्रामदैवताचा आशीर्वाद घेऊन आम्ही सगळेजण या ठिकाणी आलो आहोत माझ्या बरोबर या ठिकाणी आमच्या सर्व महायुतीतील घटक पक्षाचे सर्व नेते आपल्याला दिसत आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे शिवसेना आहे राष्ट्रवादी आहे आर पी आय आहे शिवसंग्राम आहे सगळेच पक्षाचे प्रमुख नेते या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत त्यामुळे एकत्रितपणे आज सगळ्यांनी मिळून आशीर्वाद घेऊन विजयाचा संकल्प करत पुढच्या कामाला सुरुवात होते होतीये त्यासाठी आम्ही सगळे आलो अन्न ही आहे की शेवटपर्यंत दिसत सुरुवात केलेली आहे सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या सोबत दिसत काय असणार आहे पुढचा सगळं मी मानालो तसं पुणेकरांनी ठरवलंय गेल्या हो दहा वर्षामध्ये देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी पुण्यासाठी जे योगदान दिलं मोदी सरकारने जी उपलब्धी पुण्यासाठी दिली मेट्रो आहे चांदणी चौकाचा प्रकल्प आहे मेडिकल कॉलेज आहे नदीचा प्रकल्प आहे जवळ एक हजार कोटी केंद्र जगात यासाठी मिळाले सार्वजनिक वाहतूक सक्षम करण्यासाठी म्हणून इलेक्ट्रिक बसेस मोठ्या प्रमाणामध्ये पुण्याला मिळाल्या या असे अनेक उपक्रम अनेक योजना अनेक प्रकल्प पुण्याला मोदी सरकारने दिले राज्यामध्ये चौदा ते एकोणीस देवेंदींचं सरकार होतं युतीचं सरकार होतं त्यावेळेलासुद्धा या पुण्याला अनेक योजना आल्या आत्ताही मान्य एकनाथ शिंदेसाहेब मान्य अजितदादा मान्य देवेंद्रजी यांचं सरकार राज्यामध्ये पुण्याचा सर्वांगीण समतोल विकास करण्यासाठी कटिबद्ध आहे महानगरपालिकेमध्ये पाच वर्ष भाजपची सत्ता म्हणून आम्ही केलेलं नाही सगळ्याचा सा विचार करता नक्कीच पुणेकर हे विकासाला प्राधान्य देतात पुणेकर हे सूज्ञ आहेत आणि तेव्हा मला असं वाटतं भविष्यातलं पुणे आमचं पुणे हे पन्नास शंभर वर्षाचा विचार करून एक विजन डोळ्यासमोर ठेवून काम करणं हा निश्चितपणे आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळेजण पुणेकरांकडे कौल मागणार आहोत आम्हाला विश्वास आहे की कामावरती मोदीजींना पुन्हा प्रधान प्रधानमंत्री करण्यासाठी शंभर टक्के पुणेकर आमच्यासोबत आहे प्रतिस्पर्धी नाही थि उमेदवार सगळे तुम्हाला थोड्या दिसतील अण्णा ही जी एकी आज सगळे पक्ष एकटवले आहेत महायुतीतले जवळपास सगळे पक्ष इथे आहेत ही एकी शेवटच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत टक्क्या राहील त्याचं कारण आहे मोदीजींनी जगभरामध्ये जे आपल्या देशाची एक प्रतिमा एक महासत्ता म्हणून आपल्याला जे भारत देशाला एक वेगळ्या उंचीवर नेलं आणि त्यामुळं आमच्या सगळ्या पक्षातल्या घटक पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं नेत्यापासूनचं हे मत आहे की या देशाचे प्रधानमंत्री पुन्हा एकदा मोदी झाले मोदीजी झाले पाहिजेत त्यामुळे उदे उमेदवार म्हणून माझं नाव बाजूला ठेवू पण आमचा सगळ्यांचा विचार हाच आहे की महायुतीचा उमेदवार पुण्याचा एक मत या दृष्टीनं मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी करण्यासाठी पुन्हा एकदा दिला समोर अजूनही उमेदवार घोषित होत नाही काय वाटतं तुम्हाला लढत कशी होईल तुमची लढत एक तर आहे काही चिंता करू नका अण्णा प्रदेश सगळे माधुरी मिसाळ माधुरीताई श्रीलंकेला त्यांच्या मुलीकडे आहेत इथं सुनील सिद्धार्थ आहेत सुनील कांबळे आमचे धीरजी आहेत सोनोन आहेत बाप्पू पटरे आहेत सगळे कोणी नाही तुम्ही नाव सांगा मी घेतो नवनिर्वाचित खासदार दिसत नाहीये कोण नाही त्या दिल्लीला माझ्या नाए हाती बोलणं झालं तुम्ही कन्फर्म करू शकता अण्णा प्रदेशाध्यक्षांनी भेट घेतली शुभेच्छा दिल्यात काय कारण मंत्र दिलाय शुभेच्छा म्हणण्यापेक्षा शेवटी ज्या शहरात ते जात आहेत आज ते शहरात एका त्यांच्या व्यक्तिगत कामासाठी त्या शहरात जाताना कार्यकर्त्यांना भेटणं शुभेच्छा देणं आणि एकूण निवडणुकीसाठी काय करावं अशा पद्धतीचा विषय होता अन्न प्रचाराला कुठले मोठे नेते पुण्यात दिसतील कारण पुणे पंतप्रधान याचा देखील आवडला युतीचे सर्व नेते ठरवतील मान्य देवेंद्रजी असतील अजितदादा असतील एकनाथ शिंदेसाहेब असतील हे सगळे नेते ठरवतील आमचे सगळे पक्षाचे अध्यक्ष असतील तटके साहेब असतील बावनकुळे साहेब असतील दादा असतील हे सगळे मंडळी ठरवतील रामदास आठवले साहेब आहेत हे सगळे ठरवतील येतील येतील काही चिंता करू नका ठीक आहे ठीक आहे थँक्यू